नाद करते का सर? आपल्याकडं माजलगावने आले तर चहा घेण्यासाठी त्यांचा रूट असतो. आठ वर्षापासून आपल्या हॉटेलला चहा घ्यायला थांबते ते. अं, माजलगाव ते पुणे यांचा रूट हमेशा जाणं येणं असतं त्यांचं. तर आपल्या हॉटेलला आज चहा घ्यायला थांबले ते. आपण चहा सरांना क्वालिटी विचारू. सांगा सर.
नमस्कार बंधू, आज मी गेली आठ वर्ष झाले माजलगावून पुण्याला महिन्यातनं माझ्या दहा तरी चक्रा असतात आणि मी पुण्यात वास्तव्याला आहे. पण मित्राचा चहा अगदी ब्रँडेड चहा आहे. आज जरी यांनी पुण्याला जर दुकान चालू केले तर चोवीस तास यांना चहा प्यायला बाकीची एवढी तुंब गर्दी होईल. मी प्रतिसाद एवढा देतो, आठ वर्षामध्ये इथं चहा प्यायल्याशिवाय मी कधीही जात नाही. आणि भाऊची हीच भरारी प्रगतीकडे जाणार आहे आणि सगळ्या लोकांनी ह्या कलेला वाव द्यावा आणि भाऊच्या ह्या व्यवसायाला, कलेला, कर्तृत्वाला सगळ्यांनी आधार द्यावा. कारण आठ वर्षापासून मी चहा पितोय, चहा उत्कृष्ट क्वालिटी आहे, कुठलीही प्रकारची भेसळ नाहीये, सगळं मेहनत आणि निवांत पूर्णपणे चोवीस तास सेवा उपलब्ध चालू आहे. ह्या भाऊला माझ्याकडनं भरगोच्च शुभेच्छा.
यावं लागतं मग कुठे यायचं? तुळजाई चहा मादळमोहीकर. आपला विषय कसा जरा टॉपचा.